नमस्कार, मी प्रियंका, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नागरिकांना शेकडो कोटींचा गंडा घालणाऱ्या टोरेस कंपनीचा घोटाळा प्रकरणात mumbai पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. टोरेस मूळ कंपनी असणाऱ्या प्लॅटिनम हर्न प्रायव्हेट लिमिटेडचा सीईओ अर्थात मुख्य कार्यकारी अधिकारी असणाऱ्या मोहम्मद तौसिफ रियाजला पोलिसांनी पुण्याजवळून अटक केली आहे. त्यामुळे शेकडो नागरिकांची फसवणूक करणाऱ्या या घोटाळ्यातील अनेक बाबी उघड होण्याची शक्यता वर्तवली जाते. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारानंतर देशात बांगलादेशी घुसखोरांना शोधण्यासाठी मोहीम सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील नागपूर येथे बांगलादेश नावाची एक वस्ती आहे. स्थानिक लोक म्हणतात, बांगलादेश स्वतंत्र झाल्यानंतर या वस्तीला बांगलादेश असे नाव देण्यात आले. लोकांना आपल्या परिसराचे नाव बांगलादेश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुप्रसिद्ध देशाच्या नावावर नकोच ही मागणी केली जाते. या वस्तीतील जमीन नाईकांची असल्याने वस्तीचे नाव नाईकवाडी ठेवावे अशी स्थानिकांची मागणी आहे. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त ॲक्शन एन जी ओच्या माध्यमातून स्थानिक लोकांनी कॉलनीत बॅनर लावलेत आणि बांगलादेश वस्तीचे नाव बदलण्याची मागणी देखील जोर धरतीये.
भारतामध्ये जे नागपूर जे शहर आहे त्यांच्या मध्यामध्ये मध्यची वस्ती आहे, तिथे नागपूर बांगलादेश म्हणून आमच्या वस्तीचं नाव आहे. बांगलादेश जे आहे हे जी बांगलादेश जे जेव्हा आझाद झाला तेव्हा एकोणीसशे पस्तीस एकोणीसशे पासष्ट म्हणजे ह्या वस्तीचं निर्माण झाला होता. त्याच्या नावावरून हे बांगलादेश हे वस्तीचं नाव ठेवण्यात आलं. तेव्हा कोणी लोक विचार नाही केला असेल की इथं घुसपेटी आहे आणि बांगलादेशी जे रोहिंगी आहे हे इथं प्रमाणात वाढेल म्हणून, कारण की एटीएसने कारवाई केली त्याच्यामध्ये इथं माहीत पडलं की घुसपेटी जे वाढलेले आहे. त्याच प्रमाणात मी सरकारला निवेदन करतो की जसं भिन्न भिन्न प्रकारचे जे विवादित स्थळ आहे त्यांचे नाव जेव्हा बदल बदलण्यात येऊन राहिलं तर हे जे कलंकित नाव जिथे हिंदूवर अत्याचार होऊन राहिले या वस्तीचे नाव बदलून नाईकवाडी करण्यात यावं, कारण की हे जे वस्ती आहे इथे नायकांची जी वस्ती आहे इथं नायकांची वस्ती होती आणि हे नायकांची जमीन आहे, त्यांच्या नावावर हे वस्तीचं नाव ठेवण्यात ह्या वस्तीचे नाव ठेवण्यात यायला पाहिजे, कारण की बांगलादेश आहे जो आहे हा एक विवादित नाव आहे, याच्या नाव बदलून नायकवाडी हे ठेवण्यात यावं असं मी सरकारशी निवेदन करून राहिलो. कारण की हिंदूवर जे अत्याचार होऊन राहिला त्याच्या कलंक जे आहे आम्हा आमचे जे वस्ती लोक आहे वस्तीचे जे जे नाव आहे त्यांच्यावर नाही म्हणजे नाही ठेवून त्यांना बदलत यावं अशी मी सरकार विनंती करतो.
संपूर्ण हिंदुस्थानात शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना याला नाशिक जिल्ह्यातील मालेगाव अपवाद ठरलाय. मालेगाव शहरात गुलशन नगर येथील टिपू सेना फाउंडेशन गली नंबर सहा या भागात एका मुसलमानाने भारताच्या ध्वजारोहण ठिकाणी गोमांस विक्री सुरू केली आहे. यामुळेच मालेगाव शहरातील हिंदुत्ववादी संघटना, हिंदुत्ववादी विचारसरणीचे नागरिक आक्रमक होताना दिसत आहेत. छावणी पोलीस ठाण्यात होऊन गुन्हा दाखल करण्याची देखील त्यांनी मागणी केली आहे.
आज मालेगावच्या मध्यमधील गुलशेर नगर परिसरामध्ये जी चुकीची घटना घडलेली आहे त्याच्यात आपल्या राष्ट्रध्वजाचा आज अपमान झालेला आहे. आपण राष्ट्रध्वज फडकवणं ही आनंदाची गोष्ट असते, पण त्याबरोबर ज्यावेळेस आपण त्याची जी संहिता आहे तिचं पालन करणं हे आपलं नैतिक कर्तव्य असतं आणि ती सामाजिक जबाबदारी पण असते. ध्वजारोहण केल्यानंतर बेवारसपणे सोडून देणं आणि त्याच्यानंतर मांसाच्या गाड्या तिथं आणून लावणं म्हणजे हा राष्ट्रध्वजाचा अपमानच आहे. तर या ज्यांनी अपमान केला त्या समस्त कार्यकर्त्यांवरती, त्याबरोबर ज्यांनी तिथे मांसाची गाडी लावली अशा माणसावरती शंभर टक्के कडक कारवाई झाली पाहिजे आणि यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कुठलाही दोषी याच्यातनं सुटता कामा नये. प्रशासनाने विचारपूर्वक काळजी करावी. यावेळेस सांगू नये की लहान मुलांनी ध्वजारोहण केलं होतं, कोणीतरी केलं होतं, अशा चुकीच्या गप्पा न मारता खऱ्या गुन्हेगारांवरती गुन्हे दाखल करावेत अशी आम्ही समस्त मालेगावकरांच्या वतीने, भारतीय जनता पार्टी मालेगावच्या वतीने आम्ही मागणी करतो आहोत.
आज शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मालेगावमध्ये अनेक बेगडी देशप्रेमी निर्माण झाले की काय असं सगळ्या सकाळपासून चित्र दिसत होतं. ट्रिपल ट्रिपल सीट गाड्यांवरून फिरून तिरंग्याचा अवमान करत वाहतुकीचे सर्व नियम पाळणारे सकाळीच बेगडी देशप्रेमी आपण बघितले आहेत. त्याच पलीकडे जाऊन आज मालेगावात हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे की कत्तलीसाठी आणलेले जनावर कापून त्या कत्तल केलेल्या जनावरांच्या बाजूला जाणीवपूर्वक भारत मातेच्या ध्वजाचं ध्वजवंदन करण्यात आलं. एक प्रकारे भारत मातेच्या ह्या पुण्यपावन दिवशी त्या ध्वजाचा अपमान करण्याचा षडयंत्र काही जण करत असतील तर याला आम्ही सर्वच हिंदुत्ववादी संघटना, श्री शिवप्रतिष्ठान असेल, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद असेल, तमाम संघटना याचा निषेध करतो आणि लवकरात लवकर प्रशासनाने याच्यावरती कडक कारवाई करत.
पाचोरा शहरातील जारगाव चौफुली परिसरात सव्वीस जानेवारी रोजी पोलिसांनी धाड टाकून अरबाज खान जहूर खान वय वर्ष चोवीस राहणार अक्सानगर जारगाव याला अटक केली आहे. याच्या जवळून दोन गावठी पिस्तूल आणि चार जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली आहे. या साहित्याची एकूण किंमत बेचाळीस हजार रुपये. पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. आरोपीला जबरभाई रेडिएटर्स दुकानाजवळ अटक करण्यात आली. त्याच्या विरोधात भारतीय शस्त्र अधिनियमाच्या कलम तीन आणि पंचवीस अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. सध्या या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक चव्हाणगे करतायत. या घटनेमुळे परिसरातील कायदा व सुव्यवस्थेबाबत पोलिसांना सतर्कता दाखवली आहे.
चे पी I Ashok Pawar आणि त्यांचे सहकारी यांना गोपनीय बातमी मिळालेली होती की ते अरबाज खान नावाचा एक इसम आहे, त्याच्याकडं गावठी कट्टे आहेत इलिगली, म्हणून त्यांनी गोपनीयरित्या माहिती काढून काल जाळ जारगाव चौफुली या ठिकाणी सापळा रचला असता त्या ठिकाणी तो दोन गावठी कट्ट्यासह आणि चार जिवंत काडतुसासह मिळून आलेला आहे. ते त्याच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेले आहेत. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याला अटक करण्यात आलेली आहे.
किती आरोपी त्यामध्ये होते?
एक आरोपी, सध्या एक आरोपी आहे.
छत्रपती संभाजीनगर येथील मिल कॉर्नर येथे असलेल्या सिग्नलवर कुणाल बाकलीवाल नावाच्या बांधकाम व्यावसायिकाला वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी नियम मोडल्याबद्दल अडवले होते. त्यामुळे कुणाल बाकलीवाल याने पोलीस कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. मी तुझा गणवेश उतरवतो, तुला माहीत नाही मी कोण आहे. पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपी कुणाल बाकलीवालचा व्हिडिओ देखील बनवलाय आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी कुणाल बाकलीवाल विरुद्ध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केलाय आणि त्याला अटक देखील करण्यात आली आहे.
संभाजीनगर या शहरात मिल कॉर्नर येथे आमचे ट्रॅफिकचे पोलीस अंमलदार आणि अधिकारी तिथे अम, अ, ट्रॅफिकच्या कारवाई करत असताना एक डिफेंडर गाडी तिथे आली आणि त्यांनी तिथून तिथे सायरन वाजवून ॲम्ब्युलन्स किंवा इमर्जन्सी सर्व्हिसेस असल्याचा भास करून तिथे दहशत निर्माण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आमचे जे पोलीस अंमलदार आहेत आणि अधिकारी आहेत त्यांच्याशी अरेरावीची भाषा केली, त्यांच्या अंगावर आले आणि आमचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी खूप संयम दाखवला तिथे आणि संयम दाखवून त्यांनी तिथे अ, त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते पुढील व्यक्ती अ, अ, दादागिरीची भाषा करत दादागिरी करत आमच्या पोलिसांच्या अंगावर आली, त्यांना धक्का दिला आणि त्यांना आपल्या कार्य करण्यात त्यांना अडथळा केला. त्याबद्दल आज त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई होत आहे.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे एस टी बस तिकीट दराप्रमाणे पंधरा टक्के सरसकट दरवाढीच्या विरोधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे संपूर्ण मराठवाड्यात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर येथील मुख्य बस स्थानकासमोर विधानसभेचे विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगर येथे आंदोलन करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आज आयोजित या आंदोलनात शिवसैनिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्याचे दिसून आले. पोलीस प्रशासनातर्फे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता, त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही.
या महाराष्ट्रात आणि तिची भाडेवाढ अन्याय आहे. एस टी फायद्यात आहे अशा प्रकारचं मागच्या काळात एस टी महामंडळाने जाहीर केलं होतं. जर फायद्यात असताना भाडेवाढ कशासाठी हा आमचा प्रश्न आहे. इकडे अठ्ठावीसशे कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराची निविदा काढली जाते तेराशे दहा बसेसची आणि इकडे सर्वसामान्य माणसावर अशा पद्धतीने भाडेवाढ थोपवली जाते, ही चुकीची म्हणून शिवसेनेने आज पूर्ण मराठवाडाव्यापी आंदोलन पुकारलेलं आहे. कितीही वेळेस अटका झाल्या तर ते आम्ही स्वीकारू. पोलिसांच्या कारवाईला घाबरायची गरज नाही आहे, कारण आम्ही हे आंदोलन करतोय, लोकशाही मार्गाने करतोय, जनतेच्या प्रश्नासाठी करतोय, भाडेवाढ रद्द व्हावी म्हणून करतोय. पोलिसांना त्यांचं त्यांचं काम करू द्या, मला त्याच्याविषयी काही ऑब्जेक्शन असायचं काही कारण नाही.
महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी नागरिकांचे वास्तव्य असल्याचे आढळून आल्यानंतर मोठी खळबळ उडाली आहे. याच पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा ॲक्शन मोडमध्ये आल्याचं बघायला मिळतंय. त्यातच तुर्भे, नेरूळ, खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून बांगलादेशी घुसखोरांना ताब्यात घेण्यात आले. नवी मुंबई परिसरात विशेषतः गाव ठाण्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या बांगलादेशी राहत असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली. त्या अनुषंगाने या बांगलादेशींवर कारवाई करण्यासाठी जवळपास सोळा पथकं नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या माध्यमातून तैनात करण्यात आली आहेत.
दुर्मिळ neurological disorder Guillain Barre syndrome G B एसच्या रुग्णांची संख्या रविवारी पुण्यात शंभरचा टप्पा ओलांडली आहे. सोलापुरातही जी बी एसमुळे संशयितांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. सुरुवातीला पुष्टी न असलेल्या अहवालावरून असे सूचित होते की पीडिताला पुण्यात संसर्ग झाला आणि नंतर तो सोलापूरला पोहोचला. सोलापूर प्रकरणाव्यतिरिक्त महाराष्ट्र आरोग्य विभागाने पुणे, पिंपरी चिंचवड, पुणे ग्रामीण आणि काही शेजारील जिल्ह्यामध्ये जी बी एस असणाऱ्या संशयित इतर अठरा लोकांना देखील ओळखले आहे. विविध रुग्णालयांमध्ये उपचार घेत असलेल्या एकशे एक रुग्णांपैकी सोळा रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत. यामध्ये अडुसष्ट पुरुष आणि तेहतीस महिला आहेत. जी बी एस रोग कधी होतो? आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की रविवारपर्यंत पंचवीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर घरांचे सर्वेक्षण करण्यात आले. आमचे उद्दिष्ट शक्य तितक्या जास्त आजारी लोकांना शोधणे आणि जी बी एस प्रकरणांमध्ये वाढ होण्याचे ट्रिगर ओळखणे आहे. जी बी एसचा उपचार खूप महाग असल्याने सांगण्यात आलेत, पण प्रत्येक इंजेक्शनची किंमत वीस हजार रुपये इतकी आहे. जीवाणूंसह शरीराची रोगप्रतिकारक शक्ती प्रणाली तेव्हा व्हायरस इन्फेक्शनला प्रतिसाद देते, तेव्हा मेंदूला सिग्नल वाहून नेणाऱ्या मज्जातंतूवर चुकून हल्ला करते, तेव्हा जी बी एस होतो. या संदर्भात नागरिकांनी घाबरून न जाता स्वतःची काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.
जी बी एस म्हणजे गिलेनबारी सिंड्रोम आणि हा जी बी एस नावाचा जो काही आजार आहे तो आपल्या पुण्यामध्ये जरा संख्येने जरा जास्त प्रमाणात रुग्ण आढळत आहेत. आणि त्यातल्या त्यात जर बघितलं तर आपलं सिंहगड एरिया, सिंहगड रोड, खडकवासला ह्या भागाला त्या प्रकारचे रुग्ण जरा जास्त प्रकारात जाणवत आहेत. आता हा जी बी एस हा आजार काय आहे नेमका समजून घ्या. याच्यामध्ये काय होतं आहे की सुरुवातीला पेशंटला एकतर आपलं पोटाचं इन्फेक्शन होत असतं किंवा श्वासनलिकेचं इन्फेक्शन होत असतं. आता हे कुठलंही म्हणजे बॅक्टेरिया असू शकतो, त्यातल्या त्यात बॅक्टेरिया जो काही जास्त प्रमाणात लक्षात येण्यासारखा आहे हा क्रिएट करण्यासाठी तो म्हणजे कॅम्पिलोबॅक्टर, आणि बाकीचे बरेचसे व्हायरसेस आहेत की ज्याच्यामुळे हा प्रकार होतो. पण ह्या बॅक्टेरिया आणि आणि व्हायरसेसमुळे व हा जी बी एसचा आजार होतो असं नाही आहे. हे एकदा हे बॅक्टेरिया आणि व्हायरसेस आपल्या शरीरात गेले, शरीरात गेल्यानंतर आपली जी काही प्रतिकारशक्ती त्यांना नष्ट करण्याची असते ती प्रतिकारशक्ती एक प्रकारे त्या प्रतिकारशक्तीचा वापर हा या मज्जातंतूंवर होत असतो आणि ते मज्जातंतू डॅमेज करायचा प्रयत्न करत असतात.
जसं सरांनी सांगितलं, गुलेनबारी सिंड्रोम हा आजार रुग्णांना आधी झालेल्या पोटाच्या इन्फेक्शन किंवा श्वसनाच्या इन्फेक्शनमुळे होतो आणि हे जे पोटाचे इन्फेक्शन आहे ते बॅक्टेरियामुळे होऊ शकतात, व्हायरसमुळे होऊ शकतात आणि जे श्वसनाचे आरोग्य रोग असतात ते पण बॅक्टेरिया व्हायरसेसमुळे होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला हे अत्यंत महत्त्वाचं आहे की ह्या प्रकारचा संसर्ग आपल्याला होऊ नये, जेणेकरून नंतर जाऊन आपल्याला जी बी एससारखा आजार होण्याची शक्यता उद्भव उद्भवते, त्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोटाचे विकार टाळण्यासाठी आपण शक्यतो बाहेरचं खाद्यपदार्थ खाणं टाळावे. व्यवस्थित न शिजवलेला नॉनव्हेज फूड म्हणजे चिकन इत्यादी ते खायचं टाळायला पाहिजे किंवा खायचं असेल तर ते व्यवस्थित शिजून खायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दूषित पाणी आपल्याला आपल्या पिण्यात येणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. आता ते आपण कसं करू शकतो? पाणी उकळून थंड करून आणि मग ते पाणी प्यायचं. अशा प्रकारे हे छोटे जे प्रिकॉशन्स आहेत ते जर आपण घेतले तर हा जो इन्फेक्शन असतो पोटाचा तो आपण टाळू शकतो आणि मग नंतर आपल्याला जी बी एससारखा आजार होण्याची शक्यता कमी होते.
बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan marathi.